संवाद मराठी, रायगड जिल्ह्यातील पहिली मराठी वृत्तवाहिनी. जाहिरातीसाठी संपर्क: अल आशियाना बिल्डिंग, सहकारनगर, खोपोली, जिल्हा रायगड. Phone number 02192264888, 9168308081.
कर्जत येथील एका 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला नेरळच्या महिलेने घरी नेऊन 10 दिवस डांबून ठेवत तिच्या पती आणि मुलाने दारू पाजून मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची गुजरात येथे विक्री केली. ज्या लोकांनी तिची विक्री केली त्या नराधमांनी तिच्या अंगावर सिगरेटचे चटके देत तिला मारहाण करत तिच्यावर बलात्कार केला असल्याचा धक्कादायक आरोप या पीडित मुलीने केल्याने रायगड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
ही अल्पवयीन मुलगी घरातून निघून गेल्याची तक्रार तिच्या आईवडिलांनी सप्टेंबर 2016मध्ये कर्जत पोलिसात केली होती. पोलिसांनी या प्रकरणी 363 कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. मात्र बाल अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे कलम न लावता कर्जत पोलिसांचा तपास थंडावला होता. गुजरातमधून स्वतःची सुटका करून 7 महिन्यानंतर कर्जत पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपल्याला कर्जत पोलिसांनी खोटं बोलते असं सांगून पोलीस स्टेशनमध्ये मारहाण केल्याचा धक्कादायक आरोप या पीडित मुलीने केला आहे.
मग रात पुसताच केलं, काय झालं, काय गायब झाली, एवढं पुसून मग मला इथं सोडून गेले. इथनं डायरेक्ट मग इथं सकाळी सोडून दिले रात्रीच्या, मग सकाळी परत नेलं तिथं. मग तिथं पोलीस स्टेशनला नेलं. मग तिथं अमरीन शेख होती कोणतरी, मॉमेडियन होती, तिने मला मारलं, केस ओढली, बोलते तू नाही खोटं बोलते. मग मोठ्या सरांकडे नेलं, ते पण मला शिव्या द्यायला लागले. मग दुसऱ्या मॅडमला बोललो पनवेलवरनं, त्यांनी मग माझं हे सगळं काय घेतलं, मग मला सोडून दिलं इथं. बोलते आता इथं राहा. मग काय नाही, इथंच सोडलं. मग तेव्हापासून आलेच नाही कोण. केले, शिव्या दिले मला.
कोणी मारहाण केली? पोलीस?
अमरीन शेख, अजून मोठे सरांनी, अजून त्यांची कोणतरी मॅम होती तिने.
मोठे सर म्हणजे नेमके कोण माहिती आहेत त्यांचं नाव गाव?
नाही.
कसे दिसायचे ते मोठे सर?
नाही माहिती आहे. ते कसे दिसायचे?
ते टकले होते सर, जाडे जाडे होते.
हां, आणि पोलीसच्या ड्रेसमध्ये होते?
नाही, नाईटी होती, अजून टॉप होता.
अच्छा. अच्छा.
तुला मारहाण दिवसा झाली पोलीस स्टेशनला की रात्री झाली?
अजून
दिवसाला.
काय आणखीन काय तुला ते म्हणाले तिकडचे पोलीस वगैरे?
ते काय नाही, तू खोटं पोरगा बरोबर. मी बोलते नाही पळाली तर आपण ते बोलायला लागले, नाही तू खोटंच बोलते, सगळं काय खोटं बोलते. मग त्यांनी मला मारलं ना त्या दिवशी. मग बोलायला गेले, मग ते अमरीन शेखने मला मारलं, कानाखाली केस ओढली माझी. मग.
या पीडित मुलीची महिला स्त्रीरोग तज्ज्ञाकडून तपासणी करण्यात यावी आणि पोलीस निरीक्षकांनी पीडित मुलीचा जबाब नोंदवून सदर प्रकरणात लक्ष घालून आवश्यक त्या कलमांचा वापर करावा असे आदेश कर्जत पोलिसांना 12 मार्च रोजी देऊनही कर्जत पोलिसांनी काहीच हालचाल न करता आरोपींना मोकळीक दिली असल्याचा आरोप शासनाच्या जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी, बाल संरक्षण अधिकारी तसेच चाइल्ड हेल्पलाईन यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन केला.
पिरियडमध्ये बालकल्याण समितीला प्रेझेंट करत असताना त्या मुलीने तिच्यावर घडलेल्या सगळ्या घटनांचा इतिहास पूर्णपणे पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी तसेच महिला दक्षता समिती जी आहे त्या समितीच्या सदस्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारे तिच्या जबाबाला गांभीर्याने घेतलं नाही, उलट तिला तू खोटं बोलतेस, तू लोकांना फसवतेस अशा पद्धतीने तिला मारहाण आणि असं म्हणून तिला मारहाणसुद्धा केली, गलिच्छ प्रकारे शिव्या देण्यात आल्या. असं करून तिला ज्यावेळेस बालकल्याण समितीसमोर नेलं गेलं तर बालकल्याण समिती अध्यक्ष ठाकूर साहेबांनी ज्यावेळेस पोलिसांना विचारलं की हिच्या स्टेटमेंटबद्दल काय आहे, त्यावेळेस नेणाऱ्या जे नाईक म्हणून पोलीस अधिकारी होत्या त्यांनी सरळ सांगितलं की सर, मिसिंगची केस आहे, हिची कुठली तक्रार नाही आहे. परंतु मुलगी घाबरलेली असल्यामुळे ठाकूर साहेबांनी ह्या सर्व मंडळींना बाहेर थांबायला लावलं आणि त्या मुलीचं स्टेटमेंट घेतलं असता त्या मुलीने त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि सरांनी त्या स्टेटमेंटवरती एक आदेश दिला सिनियर पोलीसला की ह्या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करावी.
त्यातला मग जे जे ॲक्ट बघा किंवा पोस्को ॲक्ट बघा, या सगळ्या कायद्यात मूल हे केंद्रस्थानी आहे. आणि सरळ सरळ गाईडलाईन अशी आहे की मूल ते कुणीही असो, त्याला काही जे काही सांगल ते तुम्ही म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्यानंतर त्याच्यावर कार्यवाही करावी. परंतु आमच्या कर्जत पोलीस स्टेशनमधला अनुभव असा आहे की त्या मुलीचं काही म्हणणंच ऐकून घ्यायचं नाही आणि तुम्ही ते सरळ तिला खोटं ठरवताय. पोलिसांना हे अधिकार कोणा दिले तिला खोटं ठरवण्याचे? ती खरं बोलती का खोटं बोलती हे कोर्ट ठरवेल, पोलिसांना ते अधिकारच नाही.
पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळी ती पीडित मुलगी गेली तर त्याच्यानंतर पोलिसांनी सुद्धा FIR करून घ्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी फक्त तिची स्टेटमेंट घेतली आणि तिला हे केलं, म्हणजे फक्त पत्रच. तर यानुसार काय झालेलं आहे माहिती आहे का, जर पोलिसांवरती सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो पोक्सो ॲक्टनुसार, तर पोलीस हे संवेदनशील नसल्यामुळे एकच प्रकार नाही आहे, प्रकार नाही हा. जर प्ले ग्रुपच्या माध्यमातून जरी बघितलं आपण खारघरच्या इथे, तिथे पण असंच घडलं. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळेच त्या ठिकाणी सुद्धा कोणतेही कलम नव्हते लावले आणि हा सुद्धा कर्जत पोलीस स्टेशनचा सुद्धा हाच प्रकार आहे की या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला, परंतु जे महत्त्वाचे कलम होते तेच गहाळ केले. समजा आता पोक्सो ॲक्ट झाला, जे जे ॲक्ट झाला, हे बालकांच्या संरक्षणासाठी आहेत, परंतु ह्या लोकांनी कोणतेही प्रकारचे कलम न लावता तिला सरळ शासकीय मुलींच्या वसतिगृहात पलायन केलं.
या प्रकरणात पत्रकारांनी ॲडिशनल SP Patil यांच्याशी संपर्क केला असता तपास अधिकारी विजय चौरे यांना बोलण्यास पाटील यांनी सांगितले. सकाळी जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी महेंद्र गायकवाड यांनी DYSP यांच्याशी चर्चा केली असता न्यायालयाची परवानगी घेऊन पुढची कलमे लावण्यात येतील असं सांगितले. मात्र तपास अधिकारी विजय चौरे यांनी ही कलमं लावण्यात आली असल्याचं माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
सर, अजून FIR register नोंद नाही केली.
नाही, FIR तर ही 17 सप्टेंबरला FIR नोंद झालेली, 17 सप्टेंबर 2016.
त्याच FIR मध्ये आपण सेक्शन ऍड करणार आहात.
त्यावेळेस पळून नेलं असं म्हटलेलं आहे, त्यावेळेस 363 सेक्शन लावलेले आणि आता पोक्सोचे सेक्शन लागलेले
साहेब, आज हा सगळा
लागलेले आहेत.
हा, लागलेले पोक्सो सेक्शन Already add केलेले.
आपण ऍड केले ऑलरेडी FIR.
कधी सर?
कधी केले?
हे ज्या दिवशी तिचं स्टेटमेंट नोंदवला गेला तेव्हा ते FIR section add झालेले आहे.
पण मग आरोपींना अटक वगैरे आज?
आणि आरोपीचा शोधच चालू आहे. आरोपी आता आरोपीचं एका आरोपीचा तपास लागलेला आहे, तो आता आजच त्याला घेऊन आम्ही तपास लागला आहे, माहिती घेतलेली आहे, आजच त्याला घेऊन आपण अटक करतोय. नाही, ज्यावेळेस स्टेटमेंट नोंदवतो, स्टेटमेंट नोंदवल्यानंतर त्याचा कोणकोणते सेक्शन वाढीव सेक्शन लागतात याची चर्चा करून आपण कोर्टात रिपोर्ट पाठवतो.
कोणते कोणते सेक्शन लावले तेव्हा?
आपण त्याला पोस्कोचे सेक्शन लावले. पोक्सोचे सेक्शन लावले.
आणि सर चाइल्ड ट्रॅफिकिंग लागणार त्यात.
आता तो तपासात जसं निष्पन्न होईल, समजा तिला जर कोणी विक्री केली वगैरे असेल तर ते तसे कलम सेक्शन वाढत जातील, त्या तसं त्या पद्धतीने आपण कोर्टाला रिपोर्ट देत जाऊ.
आतापर्यंत पोलिसांनी आरोपींना कुठल्याही अटकेबाबत कारवाई नाही केली नाही. आजच पत्रकारिता आल्यानंतर का अटक होते
आज 15 दिवस उलटून गेले आता.
नाही, तसं काही नाही आहे की त्या तपास स्टेप बाय स्टेप तपास चालूच आहे.
आरोपींना?
तिची मेडिकल केली गेली, तिचं स्टेटमेंट नोंदवलं गेले, स्टेटमेंट.
या प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. यातील माया राऊत हिच्या पतीला अंबरनाथ आणि मामे भावाला माथेरान येथून ताब्यात घेतले. कर्जत पोलिसांनी या प्रकरणी भादवी कलम 376 आणि लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012चे कलम 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान मंगळवारी उशिरा शिवसैनिकांनी पोलीस उपअधीक्षकांना घेराव घालून पोलीस निरीक्षक मुल्ला यांच्या बदलीची मागणी केली. उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे, संघटक संतोष भुईर, भरत भगत आदी यावेळी आक्रमक झाले होते.
जिममध्ये प्रत्येक जिममध्ये जातो, माझी मालिश करा. त्या रेडिसन ब्लूला जातो, मला 2 किलो चिकन पाहिजे, माझी मालिश करा. तिथं महिला कर्मचारी आहेत. असला नालायक माणूस या.
2 दिवसात नाही गेलं ना तर आंदोलन करणार आम्ही.
नाही नाही नाही, पण एक आहे सगळ्यात महत्त्वाचा साहेब, याच्यामध्ये विषय असा आहे की हे गंभीर, अतिशय गंभीर प्रकरण आहे. निर्भया प्रकरण दिल्लीचं आहे, जे गाजले, ज्याच्यामध्ये कायदे झाले संसदेमध्ये, ते कायदे हा पाळणार नाही का तुमचा PI? का PI घरी कायदा कर्जतच्या इथं बनवणार?
मग साहेब 12 तारखेला आदेश दिला असताना गुन्हा दाखल का केला गेला नाही?
गुन्ह्याचं स्वरूप बघून जी कायद्याची प्रोसिजर प्रमाणे जी सुरुवात व्हायला पाहिजे इमिजिएटली, ती झाली नाही.
ही झाली नाही.
आज 27 तारीख आली, ज्यावेळेस सगळे पत्रकार, ज्यावेळेस सगळे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते ज्या ठिकाणी उपस्थित झाले, सगळं समजलं, मॅसेज मिळाला, ताबडतोब आम्ही कालच्या आज पाडवा असताना सुद्धा आम्ही सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहिलो साहेब. परंतु त्याला 12 तारखेला तो पोलीस निरीक्षक असताना, जबाबदार पदाधिकारी असताना त्याला कुठल्याही प्रकारचा 12 तारखेपर्यंत 27 तारखेपर्यंत या गोष्टीला कुठलाही फरक पडलेला नाही साहेब. हे दुर्दैव आहे आमचं.
जी अल्पवयीन मुलीबद्दल जी केस रजिस्टर होती त्यामध्ये त्या मुलीच्या सांगण्यावरून तिने जे जे आरोपी सांगलेले त्या सर्व आरोपींना आणण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष, एक त्याच्यामध्ये महिलेचे पती जे ती म्हणते तिला आणि तिच्या एका भावाला यांना अटक करण्यात आलेली आहे. चौथा इसमाबद्दल तिने फक्त वर्णन दिलेलं होतं, त्या वर्णनावरून त्याला फक्त आणलेला होता. त्याबद्दल तिला त्याच्यासमोर नेऊन, तिच्यासमोर नेऊन त्यालाही खात्री केली. तिने त्याच्याकडे बघून हा इसम नसल्याचे सांगितले असल्यामुळे त्याचं स्टेटमेंट घेण्यात आलेलं आहे. आणि बाकीचे जे इतर आरोपी त्याच्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष यांना सध्या अटक केलेली आहे. त्यांना उद्या मुदतीमध्ये न्यायालयात नेऊन त्यांच्याकडून पुढचा तपास, जो त्या मुलीच्या सांगण्यावरून अहमदाबादला कोणी अत्याचार तिच्यावरती केला होता त्या लोकांकडे जाऊन टीम पाठवून त्या लोकांकडून तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज ठेवली आहे.
संवाद मराठीसाठी संतोष दळवी, कर्जत.